पोस्ट ऑफिसमध्ये PPF account उघडलं जातं. PPF म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड. तर ह्याच्यामध्ये आपण 12,500 गुंतवणूक केल्यानंतर आपल्याला 40 लाख रुपये 15 वर्षांनी आपल्याला मिळतात आणि त्याच्यातून आपल्याला लोन घ्यायचं असेल त्याच्यासाठी फक्त 1% व्याजदरामध्ये आपल्याला लोनसुद्धा मिळतं. तर ही योजना काय आहे नक्की आणि आपण कशा प्रकारे इन्व्हेस्ट करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुगलवरती पोस्ट ऑफिस म्हणून टाकायचं, पोस्ट ऑफिस सेव्हिंग स्कीम्स म्हणून ऑप्शन दिसेल तुम्हाला. लिंक पण मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे ज्येष्ठच्या खाली सार्वजनिक लिहिलेलं आहे, तिथे भविष्य निर्वाह निधी खाते म्हणजेच PPF public provident fund असं लिहिलेलं आहे. तर त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आहे, तुम्ही कितीपर्यंत भरू शकता, कसे भरू शकता. तर 1/1/2024 पासून त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे तो 7.1% आहे आणि तुम्ही 500 पासून ते 12,500 महिन्याला तुम्ही भरू शकता. म्हणजेच वर्षाला पण तुम्ही फक्त वर्षभरामध्ये 500 रुपये जर भरायचे असतील तरी भरू शकता किंवा वर्षभरामध्ये 1.5 लाखापर्यंत भरायचे तरी भरू शकता. 1.5 लाखापर्यंत तुम्ही भरू शकता. तर हे जर तुम्ही महिन्याला 12,500 भरले तर तुम्हाला 40 लाख रुपये 15 वर्षानंतर मिळणार. कोण भरू शकतं? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणीही भरू शकतं. फक्त लहान जे मुलं आहेत त्यांचं भरण्यासाठी त्यांचे पालक, त्यांचं जे खातं आहे ते त्यांचं पूर्ण सगळं ॲसेस पालकांकडे राहील. त्यानंतर तुम्ही कमीत कमी 500 पासून जास्तीत जास्त 1.5 लाखापर्यंत भरू शकता वर्षाला. जर वर्षाला 1.5 लाख भरायचे तर महिन्याला आपल्याला 12,500 भरावे लागणार. कोणाला कमी भरायचे तर कमी, त्या हिशोबाने ते कॅल्क्युलेशन असणार आहे. त्यानंतर सगळ्यात म्हणजे जे इन्कम टॅक्स भरतात त्याच्यामध्ये हा रेट ऑफ इंटरेस्ट आहे तो मायनस होण्यासाठी कामाला येणार आहे. इन्कम टॅक्समध्ये जे 80C option असतो त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याचं जे व्याज मिळणार आहे ते व्याज करमुक्त तुमचं राहणार आहे. त्याच्यामुळे ते एक तुम्हाला ह्याच्यामध्ये बेनिफिट आहे. त्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये 50 रुपयापासून ते 1.5 लाखापर्यंत कितीही रक्कम तुम्ही जमा करू शकता आणि असं नाही की दर महिन्यालाच करायचं आहे. जर तुम्हाला 5-6 महिन्यांनी एकदाच भरायचे तरीही भरू शकता. फक्त वर्षाला 1.5 लाखापेक्षा जास्त भरू शकत नाही. 500 पासून ते तुम्हाला जेवढे तुमचे आहेत तेवढे भरू शकता. त्यानंतर तुम्हाला हे कॅल्क्युलेटर कसं करायचं तर गुगलला PPF calculator म्हणून टाकायचं. PPF calculator टाकल्यानंतर पहिलंच साईट येईल. त्याच्यामध्ये समजा आता तुम्ही वर्षाला आपल्याला 1.5 लाख रुपये भरायचे आहेत, म्हणजेच आपण महिन्याला समजा 12,500 रुपये भरणार आहोत, म्हणजेच वर्षाचे 1.5 लाख झाले. 15 वर्षासाठी आपण भरणार आहोत तर इथे 15 वर्ष सिलेक्ट केले. रेट ऑफ इंटरेस्ट आहे 7.1%. आपले 22,50,000 रुपये जमा होतात. त्याच्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट किती भेटतो? 18,18,209. आणि एकूण आपली मॅच्युरिटी व्हॅल्यू काय आहे? 40,68,209. म्हणजे तुम्हाला 15 वर्षांनी किती मिळणार आहे? 40,68,209.
जर तुम्ही 12,500 महिन्याला अशा प्रकारे वर्षाला 1.5 लाख रुपये गुंतवत असाल तर. आता तुमच्यावरती आहे तुम्हाला किती गुंतवायचे. समजा एखाद्याला महिन्याला 2,000च रुपये सेव्हिंग करायला जमतात, तर 2,000प्रमाणे आपले वर्षाला किती होणार? 24,000 रुपये. 15 वर्षासाठी टाकले, 7.1 रेट ऑफ इंटरेस्ट आहे, तर 3,60,000 रुपये इन्व्हेस्टमेंट होणार. इंटरेस्ट येणार 2,90,913 आणि एकूण 6,50,913 आपल्याला भेटणार जर आपण महिन्याला 2,000 रुपये गुंतवणूक करत असू तर. याप्रमाणे तुम्ही किती करणार आहात त्याची अमाऊंट टाकायची आणि ते कॅल्क्युलेशन तुम्ही या प्रकारे इथे करून बघू शकता तुम्हाला 15 वर्षाने किती रक्कम परत मिळणार. आता यामध्ये तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे तो वाढूही शकतो. त्याच्यानंतर पोस्ट ऑफिसचा रेट ऑफ इंटरेस्ट चांगला असतो, त्याच्यामुळे तो जास्तीत जास्त 1-2 टक्क्यानेच थोडाफार वरती खाली होऊ शकतो. त्यानंतर खाते बंद करणे. खाते तुम्ही कधी बंद करू शकता? जर तुम्ही एखाद्या वर्षी पैसे भरले नाही तर तुमचं खातं आपोआप बंद होऊन जातं, पण तेच राहिलेले पैसे तुम्ही पुढच्या वर्षामध्ये जमा केले तर पुन्हा तुमचं खातं चालू होतं. त्यानंतर आता तुम्ही ह्याच्यामध्ये कर्ज कसं घेऊ शकता, सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही वर्षभर पैसे भरले तर तुम्ही पुढच्या वर्षीपासून कर्ज घेऊ शकता. तुम्ही 5 वर्ष कर्ज घेऊ शकता आणि कर्ज घेतलेलं जे आहे ते फेडण्यासाठी तुम्हाला 3 वर्षाची मुदत असते. 3 वर्षामध्ये तुम्ही जे कर्ज फेडलं तर तुम्हाला फक्त 1% व्याज लागतो, पण 3 वर्षाच्या जास्त गेले तर मग 6% व्याज लागतो. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. 3 वर्षाच्या आत फेडलं तर 1% व्याज लागतो. जर समजा तुम्ही 12,500 महिन्याला भरतात, म्हणजे एकूण झाले वर्षाला 1.5 लाख, तुम्हाला पुढच्या वर्षी लोन घ्यायचं आहे तर तुम्ही त्याच्यावरती 25% लोन घेऊ शकता, म्हणजे 38,000पर्यंत लोन घेऊ शकता. आणि 38,000वरती तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे व्याज किती द्यावं लागणार आहे, फक्त 1%, म्हणजे 380 रुपये फक्त तुम्हाला व्याज द्यावा लागणार आहे दरवर्षी. तर त्या हिशोबाने तुम्ही किती कर्ज घेताय, तुमची अमाऊंट तुम्ही किती गुंतवताय त्यावर सगळं अवलंबून आहे. तुम्ही पैसे कधी काढू शकता? तुम्ही 5 वर्षानंतर जर तुम्हाला पैसे काढायचे असतील तर ते तुम्ही पैसे काढू शकता. तुम्हाला समजा हे बंद करायचं असेल मधूनच तरीसुद्धा तुम्ही 50% अमाऊंट आहे ती पूर्णपणे काढू शकता 5 वर्षांनी. त्यानंतर तुमची मॅच्युरिटी असणार आहे 15 वर्षांनी. 15 वर्षांनी तुमचे म्हणजे खातं उघडलं ते वर्ष वगळून 15 वर्षांनी तुम्ही पूर्णपणे पैसे तुमचे काढू शकता. त्यानंतर कुठे उघडू शकता? कोणत्याही पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बँकेमध्ये तुम्ही उघडू शकता. फक्त एका व्यक्तीच्या नावाने एकच खातं उघडलं जातं. त्यानंतर प्रत्येक वर्षी तुम्ही कर्ज घेऊ शकता 5 वर्षापर्यंत आणि पैसे काढायचे झाले तरी तुम्ही पैसे काढू शकता, फक्त 50% काढू शकता.
50% तुम्हाला नंतर मिळणार मॅच्युरिटीच्या वेळी. तर अशा प्रकारे तुम्ही मॅच्युरिटी कशी असणार आहे ती सुद्धा वाचून घेऊ शकता. मी ह्याची पूर्ण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते व्हिडिओच्या, ते तुम्ही त्या लिंकवरती जाऊन पूर्ण हा जो PDF दिलेला आहे तो पूर्ण वाचून घेऊ शकता. सगळे जे नियम आहेत, बंद कधी करायचं, चालू कसं करायचं, मधूनच बंद झालं तर काय होणार किंवा मग ते चालू कसं होणार, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये व्यवस्थित लिहून दिलेल्या आहेत. अचानकपणे बंद पडलं तर किती आपण काढू शकतो ते सुद्धा दिलेलं आहे. किंवा खातेदार किंवा त्याच्या व्यतिरिक्त पालक कोण त्याच्या उच्च शिक्षणासाठी वगैरे त्याला पैसे काढायचे झाले किंवा कुठल्या दुसऱ्या गोष्टीसाठी पैसे काढायचे झाले तरी ते पैसे काढू शकतात. कुठला आजार पण आलं आणि जर पैसे काढायचे झाले तरी सुद्धा ते पैसे काढू शकतात मधूनच. फक्त एक तो फॉर्म येतो, तो फॉर्म सबमिट करायचा पोस्ट ऑफिसमध्ये. पासबुकसह बंद करण्याचा एक फॉर्म येतो, तो सबमिट करून तुम्ही जे पेमेंट आहे ते घेऊ शकता. मॅच्युरिटी पेमेंट आहे ते फक्त तुम्हाला व्याज ते त्या हिशोबाने मिळेल, जेवढे वर्ष झाले त्याप्रमाणे मिळेल. पण तुम्ही असं बोलाल की मधूनच आम्ही काढू शकतो का, तर मधूनही काढू शकता, फक्त तसं कारण हवं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी बंद केलेले खाते पुन्हा सुरू करू शकता. समजा एखाद्या वर्षामध्ये तुम्हाला पैसे भरणं शक्य झालेलं नाहीये तर पुढच्या वर्षी तुम्ही पुन्हा ते पैसे भरून कंटिन्यू करून खाते तुमचं चालू करू शकता. तर अशा प्रकारे ही पोस्टाची छान अशी स्कीम आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.